राजश्री राजकुमार पाटील, अध्यक्ष, नवयुग बहुउद्देशीय संस्था आणि राजकुमार पाटील, प्रदेश संघटक सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र यांच्या वतीने कामोठे येथे श्री स्वामी समर्थ पालखी पादुका, ज्या पादुका अक्कलकोट येथून आणल्या जातात, ही परिक्रमा गुरुवारी दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी संत तुकाराम महाराज मंदिर, कामोठे येथे आयोजित करण्यात गेली. श्री स्वामी समर्थ पालखी पादुका परिक्रमा गेली 28 वर्षे या ठिकाणी आणून त्यांची सेवा केली जाते. या पवित्र कार्यक्रमामध्ये महाप्रसाद आणि स्वामींच्या पादुकांचा दर्शन सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास शेकडोहून अधिक भाविकांची उपस्थिती लाभली आहे. यामुळे उपस्थितांना एकात्मतेचा अनुभव आणि आध्यात्मिक शांती मिळाली. हे विशेष आयोजन दरवर्षी अधिक व्यापक प्रमाणावर होते, ज्यामुळे त्यात सहभागी होणाऱ्या सर्व भाविकांना आध्यात्मिक शांती आणि आशीर्वाद मिळतात.
विश्वाचा गुरु कोण आहे तर स्वामी समर्थ आहेत आणि त्यांच्या कृपेनं ही समाजसेवा आणि हे सगळं जग चाललं आहे, हे ब्रह्मांड जे चाललं आहे ते स्वामींच्या कृपेने चाललं. हे तुम्ही जर इथं जर लोक आज जर बघितले असतील तर कितीतरी लोक आज एवढ्या ऊन असताना, एवढं सगळं आज वर्किंग डे असताना सुद्धा लोकांनी गर्दी केलेली आहे. आणि ही जी पालखी आहे ही नोव्हेंबरमध्ये अक्कलकोटमधून निघालेली असते आणि ही जूनमध्ये परत जाते. ही पालखी आणि पादुका परिक्रमा आहे. आणि माझं खरं तर नशीब आहे, मला स्वामींनी दिलेली संधी आहे त्यांची सेवा करण्याची, म्हणून मी दरवर्षी कामोठ्यातल्या लोकांसाठी कामोठा वासियांकरता अक्कलकोटहून खुद स्वामींच्या नगरीतून, स्वामींच्या मंदिरातून आलेल्या स्वामींच्या खऱ्या खुऱ्या ओरिजिनल आपण ज्याला बोलतो त्या पादुका आहेत आणि त्याची सेवा करण्याचं, त्याचं दर्शन घेण्याची संधी माझ्यासह कामोठावासियांना भेटते. ह्याच्यामध्ये मी माझे स्वामींची कृपा माझ्यावरती फार मोठी आहे असं मी मानतो.
काय श्रद्धा आहे इथं?
सांगायचं तर स्वामींच्या बाबतीत तुम्हालाही माहितीच आहे, स्वामींच्या महिमा माहिती आहेत, स्वामींची लीला आगाध आहे. स्वामींविषयी कितीतरी मंदिरांमध्ये पूजा होते, अर्चा होते आणि स्वामी स्वामी असं आहे की स्वामींचा म्हणजे ब्रीदवाक्यच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ह्या मतामुळे आणि ह्या एक आणि खरंच ज्या वेळेला तुम्ही खरंच काही अडचणी असाल, ज्या वेळेला तुमच्याकडे खरंच काहीतरी विषय असेल किंवा ज्या वेळेला खरंच तुम्हाला काहीतरी प्रश्न पडत असेल, तुम्ही स्वामींचं नाव जरी घेतलं तर तुम्हाला त्याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्यांच्या जो वाक्य आहे, भिवू नकोस तू माझ्या पाठीशी आहे, आणि मला नेहमी वाटतं की स्वामी नेहमी माझ्या पाठीशी आहे तर नेहमी सदैव राहतील, ह्या निमित्तानं मला वाटतं. आता खरं मी कधी हे मोजत नाही आणि या माझ्या इथल्या प्रसादाचा दरवर्षी हा महाप्रसाद असतोच असतो. किती लोक येतात हे तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही कैद केलेलं असेल, व्हिडिओ शूटिंग केलेलं असेल, मी कधी त्याची गिनती केलेली नाही. आणि इथं प्रत्येक येणारा भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ गेल्याशिवाय जात नाही आणि कधीही आजवरच्या एवढ्या वर्षामध्ये कधीही महाप्रसाद कमी पडलेला नाही किंवा लोकांची कुठलीही तक्रार नाही. व्यवस्थित बघा, तुम्ही जर बघितलं असेल तर लोक लाईनीने ओळीने न सांगता स्वबुद्धीने दर्शन घेतात लाईनीमध्ये राहून, कुठलीही नाही घाई नाही, गडबड नाही. हजारो लोक येतात आणि जातात, एवढंच मला माहीत आहे.